आज 8 दिवस झाले मी होम क्वारंटाईन आहे. परदेशातून आलो आणि एअरपोर्टवर माझी चाचणीही झाली आणि त्यात मी कोरोनासाठी निगेटिव्ह आलो. परंतु तरीही मला खबरदारीचा उपाय म्हणून घरीच 14 दिवस थांबायला सांगितलं. घरी आल्यानंतर मी निगेटिव्ह असल्यामुळे काही जरुरी खरेदीसाठी बाहेर दुकान, मॉल असं जाऊन आलो. पण आता मात्र भीती वाटायला लागली. जरासं ताप आल्यासारखं वाटतंय, घशात खवखवल्यासारखं होतंय. कोरोना तर नसेल ना? सॅम्पल चाचणीला गेलं खरी. बघूया. पण जर मला कोरोना झाला असेल तर मग मी जिथे जिथे गेलो तेथेही संसर्ग झाला असेल आणि मग माझं कुटुंब, त्यांनाही नको नको. हे मी काय भलतेच विचार करायला लागलो. Be positive, be positive.
अरे तू? होय, मीच. तू तर अगदी माझ्यासारखा दिसतोस. मी तुझ्यासारखा दिसतो म्हणजे काय? अरे मी म्हणजे तुझं मन. मी तुला सांगत होतो, अरे फक्त 14 दिवस घरी थांब, पण तू ऐकलं नाहीस. मोठमोठ्या गप्पा करत होतास. मी फिट आहे, मला काही होणार नाही, मी येऊ मी त्यों. मग आता कशाला घाबरतोस? हा, भोगा आपल्या कर्माची फळं. जर परदेशात मी कोणा कोरोना पॉझिटिव्ह व्यक्तीच्या संपर्कात आलो असेल तर 14 दिवसात मलाही कोरोना होऊ शकतो. खरं आहे, पण असं होऊ शकतं. अरे तू मला घाबरवतोस? निघ इथून, निघ इथून. 2-4 दिवस मी निष्काळजीपणा केलाय खरा, पण मी आता स्वतः होम क्वारंटाईन झालो. जर मी कोरोना पॉझिटिव्ह झालो तर मरण? नाही नाही नाही, भयंकर असते ते. मरण येईलच असं नाही, पण येऊ शकते. एक सांगू तुला, कुणी नातेवाईक मित्रमंडळी तर सोड, पण तुझी बायको मुलंही तुझ्या अंत्यविधीला नसणार. असलं मरण हवंय तुला? तू चालता बाबा इथून. असलं मरण नको. एवढी मेहनत करून मुलांना लहानाचं मोठं केलं आणि जर मेलं तर अंत्यसंस्काराच्या वेळेस तेच नसणार. नको नको.
जरा विचार कर, कोरोनाने मेल्यापेक्षा हसत जगत, मनमुराद आनंद लुटत, जगण्याचा उत्सव करत जगता जगता आलेलं नैसर्गिक मरण. हे बघ, आपण मेल्यावर अशी मस्त हार फुलांनी तिरडी सजवली जाते, तर दुसरीकडे नातेवाईक मन लावून तुझी आंघोळ घालतायत, तुला तिरडीवर ठेवतायत. एक एक जण येऊन हार फूल अर्पण करून तुझं अंतिम दर्शन घेत आहे. नंतर तिरडी उचलल्या जाते. संगीताच्या सुरावटीसोबत वातावरणात तिरडी हळूहळू पुढे जाते. स्मशानात गेल्यावर अंत्यविधी होतो आणि तू मस्त अनंतात विलीन होतो. नातेवाईक, मित्रमंडळी तुझ्याबद्दल दोन शब्द बोलतात, आठवणी सांगतात, गुणगान करतात. मरण म्हणजे काय? मरण म्हणजे तर एक मृत्योत्सव व्हावा. पण जर का कोरोनाने मेलास तर यातलं तुझ्या नशिबी काहीही येणार नाही. संपूर्ण आयुष्य फुकट. का? तर फक्त केवळ निष्काळजीपणामुळे. सरळ कॉर्पोरेशनची गाडी येईल आणि तुला घेऊन जाईल. नाही, हे असलं मरण मला नकोय. हे असलं मरण मला नकोय. हे असलं मरण मला नकोय.